स्वराज्याची संत सज्जन आणि जिजाऊ मात आहेत माता भगिनींच्या रक्षणासाठी स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवराय आपण आम्हाला समाजातील माता भगिनींशी सन्मानाने वागण्याची शिकवण दिली ज्या माता भगिनींच्या अभि्रू रक्षणासाठी आपण उभे मोगलाजी जंगला एवढेच काय पण आपण शत्रूच्या स्त्रीला माते समान मानलं पण राजे आपल्या या संस्काराची जाणीव इथल्या काही लिंग पिसाट नाराधामांना राहिले नाही स्वराज्यात या स्वतंत्र देशात इथले हैवान अधिकच विकृत होत चालले या विकृतीचा केळस वाहणा काळा कुट्ट चेहरा रोज पाहायला मिळतोय महिला आणि कोवळ्या जीवांवर होणाऱ्या लैंगिक अत्याचारांचा फार उद्रेक झालाय बदलापूर आणि कोलकाता येथील घटनेमुळे तर प्रत्येकाच्या मस्तकात गेली आहे महाराज आता या प्रत्येक माता भगिनींना पाहिजे न्याय तो न्याय जो तुम्ही केला होता तो विचार जो तुम्ही दिला होता म्हणूनच श्रीमंत योगी मित्रमंडळ सिंहगड रोड पुणे आपल्यासाठी घेऊन येत आहेत वारसा विचारांचा वारसा शिवछत्रपतींचा देणारा ऐतिहासिक जिवंत देखावा प्रतिष्ठा स्वराज्याची प्रतिष्ठा स्वराज्याची

देवर्म जी शर पवी शाहीर पवंदी ची रा शिव जी

वाढू लागल्या स्वराज्याला बळकटी आणण्यासाठी धनाची आवश्यकता भासू लागली एक दिवस एक दिवस अचानक बहिरजी नायकांनी खबर आणली कल्याणचा खजिना निघाला जानी या संधीचा फायदा घ्यायचं ठरवलं आपल्याच माणसांवर बळजबरीनं लादलेल्या करातून हा खजिना साठला होता आणि हा खजिना विजापूरच्या रुखानं निघाला होता मग आपलाच खजिना आपल्या स्वराज्यासाठी वापरण्यात काय हरकत होती यात काहीही म्हणून राजांनी मोही आखली आणि आबाजी सोमदेव आणि दौलत खान पठाण या दोघांवर ही कामगिरी सोपवली आणि राजे राजा भावानी पावली आपली फतळ झाली जगदम जगदम ब जगदम भले पहा आबाजी अहो आपल्या सारखी वफादार मंडळी स्वराज्याच्या कारभारात असताना चिंता कशाची राजे दौलत खानाला आपलं इमान राखलं अबाजी आम्ही म्हणालोच होतो ना स्वत सावधास झालं मग सगळं जग सरळ वाटत पाहतो तुम्ही रोहिले गिरशे पठाण साऱ्यांना आपण स्वराज्याच्या सूत्रात जे आपल्याशी इमान राखतील ते आपल्याला परके नाहीत राजे आणण्याची लूट एकदा पाहून घ्यावी आणि पुढचा हुकूम सांगावा नामुष्कीच काम माझी आत एक मुस्लिम स्त्री आहे कशी आली ती इथे कोणी आणली तिला राजे माहीत नाही पण पण आमच्यापैकी कोणीही हे कार्य केलेले नाही दौलत खान त्या स्त्रीला अभय द्या आणि विचारा ती कोण आणि इथे आली कशी जी राजाची जी। रयत कोणताही धर्म मानणारी असो अधिकाऱ्यांनी लयतेस जपाव ते सोडून त्यांनीच रयतेस छळावं हे कस हे कसले अधिकारी स्त्री म्हणजे स्वराज्याची प्रतिष्ठा मग ती कोणत्याही धर्माची असो मग या पवित्र अधिष्ठानाला पाठवणारा दुश्मनांपेक्षा घातक असल पाचक करणाऱ्यांची गळ केली जाणार नाही त्यांच्या पदांचा मुलाहिजाही राखला जाणार नाही आप डरीये मत बेफिक्र होकर बताइए आप है कौन यहां कैसे आए आपको किसी ने तकलीफ तो नहीं दी ना? नहीं नही हमें किसी ने कोई तकलीफ नहीं दी। मैं कल्याण सुबेदार मुल्ला अहमद की बहू हूँ लूट के वक्त डर के में बक्से में छिप गई थी शायद लूट के साथ मुझे यहाँ लाया गया आप कहाँ जाना चाहती हैं? जी बीजापुर दौलत खान दौलत खान चोळी बांगडी करून सन्मानानं यांच्या पाठवणीची व्यवस्था करा आबाजी ध्यानात असू द्या स्त्रीची प्रतिष्ठा ही स्वराज्याची प्रतिष्ठा त्याच्या रक्षणासाठी आपण हा स्वराज्याचा घाट घातला आमच्या आया बहिणींवर यवनांनी केलेले अत्याचार आम्ही विसरलेलो नाही आम्ही देखील तसच वागलो तर ता आमच्यात आणि त्यांच्यात फरक तो काय ही आपली संस्कृती नाही आबाजी अपने हाँ ना बोल लौन थे हमारे मालिक राजा शिवाजी क्या राजा शिवाजी वही जिन्हें बीजापुर दरबार में बगावतखोर गद्दार करार दिया गया है लेकिन पराई औरत के साथ इज्जत और सम्मान से पेश आने वाला राजा कभी गद्दार नहीं हो सकता उन्हें देखने की बड़ी तमन्ना थी आज उनका दीदार हुआ मैं बड़ी खुश नसीब हूँ अल्लाह उन्हें लंबी उम्र और शहरत से नवाजे आप कहां जाना चाहती है बीजापुर को भेजने का इंतजाम हो जाएगा आप बेफिक्र रहिए चलिए ही आहे अपने स्वराज्या प्रतिष्ठा जपनारी अपनी मराठी संस्कृति राजा का वीर गा तेमेर ते राजा ते तो मन ते वीर रज रही र पुन्हा एकदा दिवसा ठेवल्या स्त्रियांच्या आभृची होणारी लग्न दहशतवाद चाललेला भ्रष्टाचार आपण उघड्या डोळ्यांनी पाहतोय राजे पुन्हा जन्माला या असं वाचतो विचार करा विचार करा भ्रष्टाचार दहशतवाद या गोष्टींसाठी राजांना त्रास देणं योग्य ठरणार नाही कारण कारण अजूनही महाराष्ट्रातला मराठा मावळा पूर्णपणे मेलेला नाही महाराष्ट्रातील मिशी बाळगणाऱ्या मर्दांनी भरलेल्या मिटवण्याचा दहशतवाद संपवण्याचा आणि स्त्री भ्रूण हत्या रोखून स्त्रीचा गौरव वाढवण्यासाठी संकल्प करूया धन्यवाद मंडळाने या वर्षी सादर केलेला ऐतिहासिक संस्थापक